पण काल माझ्या लक्षात आलं, narendramodi, amitshah हे फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मध्ये. यांची हैसियत, यांची लायकी ही फक्त पक्ष तोडणं, पक्ष विकत घेणं एवढीच आहे. पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही. जर हिंमत असती तर पुढल्या कालच्या दोन दिवसामध्ये पाकिस्तान तुटला असता, सैनिकांची तयारी होती. पण डोनाल्ड ट्रम्प पुढे यांनी शेपूट घातला.
बारा लाखात दहा गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खता सहित. टी आर एस डेव्हलपर्स निर्मित T R S Madhuban park phase तेहतीस. सरकारी मोजणी, तीस वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि एनओसी असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे तीस फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.